आणि महाराष्ट्र राज्याचे पहिले मुख्यमंत्री म्हणून यशवंतराव चव्हाण यांनी
उत्साहित बँड पथक अमरावती शहर, अमरावती ग्रामीण आणि SRPFच्या
परेड शुरू करने की अनुमति चाहता हूँ.
दंगा नियंत्रण पथक, जलद प्रतिसाद पथक, अग्निशामक वाहन, रुग्णवाहिना, वैद्यत्व प्लाटून कमांडर पोलीस उपनिरीक्षक मनोज तायडे. शहर पोलीस शाखेचं हे पथक नेतृत्व पोलीस आणि पोलीस उपनिरीक्षक प्रणित पाटील यांच्या नेतृत्वात अमरावती महिला विषयक गुन्ह्यांचा तपास व प्रतिबंध. अमरावती शहर, शहर वाहतूक शाखा अमरावती. पोलीस कर्मचाऱ्यांच्या खांद्याला खांदा लावून काम करणारं गृहरक्षक दल पुरुष, परेडला साथ चढवणारं हे पथक, बँड पथक अमरावती शहर, अमरावती ग्रामीण आणि SRPFचं एक संयुक्त बँड पथक. गुन्हेगारांचा शोध लावण्याच्या कामी शॉन लुसी काम. दामिनी पथक महिला सुरक्षा, महिलांच्या सुरक्षेकरता सज्ज असलेले पथक. 112 वर कॉल करून तात्काळ मदत देत हे पथक. नियंत्रण पथक अमरावती शहर. शहरात कायदा आणि सुव्यवस्थेचा पाठलाग करणं नेतृत्व पोलीस शिपाई सागर वानखडे.